यांचा खटला चालवत असताना पूनमजी ह्या नेहमी मला भेटत असत. एक चोखंदळ अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. साहजिक आहे, ज्यांनी या मतदारसंघाचं दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं त्यांनी ते पुन्हा मिळण्याची अपेक्षा करावी यात गैर काही नाही आहे. त्यामुळे मी निश्चित या मतदारसंघाचे काय ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न कसे रीतीने सोडवता येईल याकरता त्यांच्याबरोबरही मी चर्चा करेल. आणि माझा मूलतः स्वभाव हा हनुमान जयंतीचा माझा जन्म असल्याने मी कधीही कुणाला कमी लेखत नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की सत्याकरता आणि न्यायाकरता झगडणं हे माझ्या रक्तात आहे. त्यामुळे आजपर्यंत संपूर्ण चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या वकिली व्यवसायामध्ये मी कोणत्याही आरोपीचं प्रतिनिधित्व केलं नाही. परंतु जे खोट्या गुन्ह्याकरता आरोपी पकडले असतील त्यांना देखील सोडावं अशी धाडसी भूमिका देखील मी न्यायालयात घेतलेली आहे.
उज्ज्वलजी, एक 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 शेवटचा महत्वाचा प्रश्न.
सर, हिंदी में हिंदी सर, हिंदी में जानना चाहिए.
उज्ज्वलजी, एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
उज्जवल सर,
तुम्ही भाजपचे उमेदवार आहेत, ज्येष्ठ वकील आहेत, कायदे तज्ञ आहात. एक विरोधक जो मुख्य आरोप करत आहेत महाविकास आघाडीकडनं म्हणा की इंडिया आघाडीकडनं की देश का संविधान बदलेंगे, देश का देशाचं संविधान बदलणार. तुम्ही स्वतः कायदे तज्ञ आहेत, तुम्हाला तुम्ही काय उत्तर देता?
असं हे राजकारणामध्ये आरोप केल्यानंतर त्याला कशा रीतीने उत्तर द्यायचं हे राजकारणातील जे आमचे धुरंधर नेते आहेत त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि त्यातून कायदेशीर सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारे तो स्टँड मी घेईल याची ग्वाही देतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मला देखील बघता आहात, मी देखील तुम्हाला बघतो. राजकारणात स्पष्ट वक्तेपणा चालत नाही याची मला कल्पना आहे, परंतु माझा हा निर्भीड आणि निस्पृह स्वभाव मी कायम जोपासणार आहे हे देखील तुम्हाला थोड्याच अवधीत कळून येईल.
सर, बीजेपी ने आपको उम्मीदवार बनाया है क्या? सर, क्या कहेंगे मुंबई नॉर्थ सेंट्रल सीट को लेकर?
सर जी, एक बार हिंदी में बता दीजिए।
ए मराठी नाही आता, हिंदी हिंदी
हिंदी में, हिंदी में सर, मुंबई नॉर्थ सेंट्रल से आपको उम्मीदवार
निकम जी,
ए बघा
बनाया है.
निकम जी, जस्ट
सर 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 सर, मु-
नाही.
निकम जी, जस्ट एक बार हिंदी में बता दीजिए, आपको मुंबई नॉर्थ कॉन्स्टिट्यूएंसी से आपको मुंबई नॉर्थ कॉन्स्टिट्यूएंसी से आपको जो टिकट मिला है, एक बार हिंदी में सारी चीजें बता दीजिए, किस तरीके से आप देखते हैं?
सर, भाजपा बीजेपी ने आपको उम्मीदवार बनाया है मुंबई नॉर्थ सेंट्रल सीट से.
देखिए, कई सालों तक आपने मुझे हमेशा मुलजिमों के खिलाफ लड़ते हुआ कोर्ट में देखा है, लेकिन एक ऐसी जिम्मेदारी आज भाजपा ने मुझ मेरे पे कंधे पे डाली है जिसके लिए मैं हमारे देश के प्रधानमंत्री मोदी जी, भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी।